अपुऱ्या बस सुविधेमुळे विद्यार्थ्यांची त्राहिमाम, हिंगणघाट बस फेरी तातडीनं सुरू करण्याची मागणी. वरोरा तालुक्यातील शेगाव बुद्रुक परिसरातील विद्यार्थ्यांना अपुऱ्या बस व्यवस्थेमुळे मोठ्या गैरसोयींचा सामना करावा लागत असून मागील चार महिन्यापासून बंद असलेली हिंगणघाट नंदोरी वडगाव शेगाव बस तातडीनं सुरू करण्याची मागणी विद्यार्थ्यांनी प्रशासनाकडे केली आहे. वडगाव, आब, साखरा, उमरी, चारगाव आदी वीस ते पंचवीस खेड्यातील विद्यार्थी शिक्षणासाठी शेगावला येतात. मात्र सायंकाळी परत जाण्यासाठी एकमेव वडगाव बसच उपलब्ध असल्यानं शाळा सुटल्यानंतर विद्यार्थ्यांना तासनतास बसच्या प्रतीक्षेत उभे राहावं लागतं. सोमवारी बाजार भराट असल्यानं विद्यार्थी बसमध्येही चढू शकत नाहीत. बस प्रत्येक गावात न जाता टप्प्यावर थांबत असल्यानं विद्यार्थ्यांना पायी गावं गाठावी लागतात. परिसरातील वाघाच्या वावरामुळे त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर बनलाय. ग्रामीण भागातील या सुविधांकडे लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करत असल्याची टीका नागरिकांमधून होती आहे. वडगाव खापरी हा दोन किलोमीटरचा रस्ता अत्यंत खराब अवस्थेत असल्यानं बस फेरी बंद असल्याचे हिंगणघाट बस स्थानक प्रमुख शेडमाके यांनी स्पष्ट केलंय. स्थानिकांनी रस्त्यावरील मोठी झाडं काढून खड्डे बुजवल्यास बस सेवा तात्काळ सुरू करण्याची तयारी असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. Ashish Kotkar, Times of Maharashtra T V News, Warora, Bhadravati.
Sir, बस संदर्भात विद्यार्थी तुमच्याकडे आले असता त्यांनी जी विचारणा केली की बस येत नाही नियमित, त्याबद्दल तुम्ही याच्याबद्दल काय पाठपुरावा केलेला आहे?
मी या संबंधी बस डेपोला चौकशी केली. त्यांनी त्यांनी रोडचा प्रॉब्लेम सांगितला. रोड खराब असल्यामुळे आम्ही बस टाकू शकत नाही. रोडची दुरुस्ती केल्यास आम्ही बस टाकू शकतो, परंतु या बस बंद असल्यामुळे प्रशासनाने रोडची व्यवस्था करून द्यावी आणि लवकरात लवकर बस चालू करावी. विद्यार्थ्यांना खूप अंदरमध्ये जावं लागतं. रोडपासून हे आतमध्ये गावं आहेत आणि त्या गावामध्ये जाण्याला त्यांना अडचण जात आहे. आज वाघाची भीती जास्त निर्माण झालेली आहे आणि या भीतीपासून त्यांना संरक्षण मिळावं म्हणून लवकरात लवकर सव्वा पाचची बस जी हिंगणघाट चालू होती, हिंगणघाट शेगाव, ही बस पुनश्च चालू व्हावी ही आमची माझ्याकडून अपेक्षा आहे आणि विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी ते आवश्यक आहे.
माझे पूर्ण नाव हंसिका विजय डवस. नेहरू विद्यालय शेगाव बुद्रुक येथे शिकायला येते आणि सकाळी बरोबर आम्हाला बसमध्ये कधी कधी घेत नाही, पण आम्ही कसं तरी चारगाव स्टॉपपर्यंत पायदळ येतो. पण संध्याकाळी अ, अचानक म्हणजे सोमवार बाजार राहिला तर कोणत्या कोणत्या मुलाला घेते, कोणाला घेत नाही. कोणी कोणी मुलं नऊ दहा वाजेपर्यंत हॉल्टिंग बसची वास वाट पाहत राहते आणि तिकडं वाघाची भीती आहे, आई वडील वाट पाहत राहते, अभ्यास बरोबर अ, होत नाही, नियमित होत नाही. आणि अ, बसचा टाईम.
कुठल्या रूटने येता तुम्ही?
आम्ही साखरा, गुंजाडा, वड आता
कि किती बसेस आहे त्या रूटला?
तर सकाळी दोन बस आहे आणि संध्याकाळी एकच आहे, एकच आहे.
सायंकाळी जाताना तुम्हाला किती बसेस आहे? कुठली?
वडगाव.
अच्छा, तुम्ही नियमित त्याच बसनं जाता का याआधी काही दुसरी व्यवस्था होती तुम्हाला?
हो, हिंगणघाट बस होती.
किती ती येत नाही का?
नाही, बंद आहे
किती महिन्यापासून?
कारण
ती. फक्त आता पाच अ, सप्टेंबरला आली होती, तेव्हा नाही आली ह्या महिन्या ह्या वर्षी.
अच्छा,
त्याचं कारण
किती विद्यार्थी रोज अपडाऊन करतात?
अ, तरी सत्तर ऐंशी विद्यार्थी अपडाऊन करतात ह्या बसमध्ये.
त्याचं कारण का म्हणून
तुम्ही डेपोशी काही संपर्क केला का? काय कारण आहे?
तर खूप प्रयत्न केले पण डेपोवाले काही लक्ष देत नाही. सरपंचाकडे गेलो होतो, त्यांनी बी लक्ष देत नाही कोणी.
हम्म. ठीक आहे.
का म्हणे सरपंच साहेब?
हो, त्यांनी म्हणे आम- डेपोवाले म्हणे आम्हाला का सरपंचाला घेऊन या वरेला डेपोमध्ये. तर आम्ही सरपंचाला म्हणलं, ते म्हणे हो हो, तर त्यांनी कोणीच लक्ष दिलं नाही.
शाळेचे मुख्याध्यापक याच्याकडे तक्रार केली का तुम्ही याबद्दल?
हो, केली.
काय बोलले मुख्याध्यापक तुम्हाला?
मग म्हणे अं, मी तुम्हाला म्हणजे अं, का बोलला आता.
सांगा ना, सांगा.
रस्त्याचा प्रॉब्लेम सांगितला.
हा सर, सर म्हणे आम्हाला ब- तुमच्या रस्त्याचा प्रॉब्लेम नाही. सर म्हणे मी तुम्हाला अं, बस लावून देतो, पण तुमच्या सरपंचाला सांगा का तुमच्या रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, असं तसं सरांनी सांगितलं.
ठीक.
जा, तुम्हीच घ्या ना, मी काय मला फक्त फोटो तर काय माहिती, तुम्ही घ्या व्हिडिओ.